नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिमेय संख्या व त्यावरील क्रिया या घटकामध्ये पदावली कशी सोडवायची ते शिकणार आहोत. पदावली म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? पदावली म्हणजे माहित नाही. पदावली कशाला म्हणतात? ज्यामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया असतात. असं एक कोणतंही उदाहरण ज्यामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया असतात. आता इथे आपण उदाहरण घेतलंय. पहिलं उदाहरण आहे 8 गुणिले 6 वजा 15 अधिक 9. यामध्ये फक्त बेरीज आणि वजाबाकी आहे का किंवा कोणतीही एक क्रिया आहे का? नाही. यामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया आहे. 1, 2, 3 क्रिया आहे. किती क्रिया आहे याच्यामध्ये? 3 क्रिया आहेत. मग अशा प्रकारची उदाहरणं असतील तर मग कशी सोडवायची ती? ह्यासाठी एक सूत्र असतं. ते सूत्र म्हणजे बॉडमास रूल म्हणतात किंवा कंचे भागू बेव. आपण फळ्यावर लिहूया इथं. यालाच काय म्हणतात? कंचे भागू बेव. बॉडमास म्हणजे bracket of division, multiplication, addition आणि सबट्रॅक्शन. ब्रॅकेट डिव्हिजन, डी म्हणजे डिव्हिजन, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, ए म्हणजे ॲडिशन आणि एस म्हणजे सबट्रॅक्शन. याचा अर्थ काय होतो? सुरुवातीला ब्रॅकेट सोडवायचं. दिलेल्या उदाहरणामध्ये जर ब्रॅकेट म्हणजे कंस असेल तर कंस कसा सोडवायचा किंवा कंस सोडवायचा आणि नंतर भागाकार सोडवायचा. नंतर काय सोडवायचं? भागाकार सोडवायचा. भागाकार झाल्यानंतर जर त्या उदाहरणामध्ये गुणाकार असेल तर गुणाकार सोडवा, बेरीज असेल तर बेरीज सोडवा आणि शेवटी वजाबाकी करायची. शेवटी काय करायचं? वजाबाकी करायचं. म्हणजे क्रिया अशा उतरत्या क्रमाने करायचं. सर्वात अगोदर भागाकार करायचा, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. दिलेल्या उदाहरणामध्ये कोणत्या क्रिया दिलेल्या आहेत ते बघायचं. आता आपण जे उदाहरण घेतलं याच्यामध्ये गुणाकार, वजाबाकी आणि बेरीज दिलेली आहे. मग कंचे भागू बेव म्हणजे कंस, भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी या पद्धतीनुसार सुरुवातीला आपण काय करणार? याचा गुणाकार करणार. गुणाकार कंस आहे त्यामध्ये? नाही. कंस असता तर सुरुवातीला कंस सोडवला असता. मग इथे 8 8 सका 48 वजा 15 अधिक 9. 48 मधून 15 गेले तर किती राहतात? 33. 33 अधिक 9 किती आलं उत्तर याचं? 42. कळलं? समजलं का? सुरुवातीला गुणाकार करा, नंतर ह्या दोघांची क्रिया करून घ्या आणि नंतर मग बेरीज. कंस असेल तर तसं करायचं, कंस नसेल तर आपण या प्रकारे उतरत्या प्रमाणे क्रिया करून घ्यायची. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे 90 भागिले 3 अधिक 15 वजा 4.
इथे भागाकार दिलेला आहे, कंस आहे का यामध्ये सुद्धा? नाही. कंस नसेल तर सुरुवातीला भागाकार करून घ्या. 90ला 3 न भागलं तर उत्तर किती येतं? 30 येतं. 30 अधिक 15 किती होतात?
45,
45. हा, वजा 4, उत्तर किती आलं?
41,
41. काही अवघड आहे का? करता येतील उदाहरणं तुम्हाला? आता देऊ फळ्यावर. पॉज. हे पहा, तिसरं उदाहरण आहे आपलं 140 भागिले बॉक्स कंस, त्याच्यामध्ये कंसच कंस दिलेले आहेत, हो की नाही? आता अशा प्रकारचे कंस दिलेले असतील तर काय करायचं? सुरुवातीला कंस कंस जे दिलेले आहेत ते गट करून घ्या. ह्या दोघांचा गट करा, ह्या दोघांचा गट करा. कंसमध्ये गुणाकार, भागाकार आणि वजाबाकी ह्या क्रिया दिलेल्या आहेत. ओके, मग 140 जशाला तसे ठेवा. कंसामध्ये काय आहे? 11 3 33. हे मायनस मायनस काय होईल? प्लस होईल. इथं मायनस. आता या दोघांची क्रिया काय होईल? 14 न 42 ला भाग जाते, 14 त्रिकम 42, मायनस 3 वजा 1.
42,
आता यांचं काय करावं लागेल सांगा? इथं काय करावं लागेल? या दोघांचं करा किंवा ह्या दोघांचं करा, काय होते? या दोघांची बेरीज होते. हे मायनस मायनस प्लस होते. 33 अधिक 3 किती होतात?
36,
36 होतात. वजा 1, 140 भागिले 36 मधून 1 गेला तर किती राहते?
35,
35 राहते. 35च्या पाड्यामध्ये 140 आहे का? 35 ने 140 ला भाग द्या. 35 दुने 70, 7 दुने 14, म्हणजे 70 दुने 140, म्हणजे 35 चौक 140.
14.
काही अवघड आहे का? समजलं मग? आता उदाहरण देते, तुम्ही सोडवायची. प्रश्नांची उत्तरं मला तुम्ही सांगायची. हा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.